नमस्कार, Home food Marathi या चॅनलवरती आपले स्वागत आहे. आज आपण बटाटा आणि वाटाण्याची साधी आणि सोपी भाजी पाहणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. रोज भाजीला काय करावं सुचत नसेल तर अशा पद्धतीची भाजी तुम्ही बनवू शकता. छान मस्त पांढरे वाटाणे आणि आलूची मिक्स भाजी खूप छान लागते. अशा पद्धतीची बनवू शकता. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी बघा वाटाणे घेतले, ते उकडून घेतलेले आहे. आलू सुद्धा मी उकडून घेतलेले आहेत. त्यानंतर बघा कांदा घेतलेला आहे, टमाटर घेतलेला आहे, दोन ते तीन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, आलं घेतलेलं आहे, लसूण घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेला आहे, जिरा आणि मोहरी घेतलेली आहे फोडणीसाठी. त्यानंतर बघा पावडर मसाला, लाल तिखट, हळद, गरम मसाला आणि धनिया पावडर, चवीनुसार मीठ घेतलेला आहे. त्यानंतर बघा आपण भाजीला आता फोडणी करूया. बघा तेल घातलेलं आहे कढईमध्ये, जिरं मोहरी घातलेलं आहे, हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत. त्यानंतर बघा कांदा आणि टमाटर घालून घेत आहे. मस्त आता याला छान आपण तेलामध्ये परतून घेऊया. बघा अशा पद्धतीने साधी सुधी याला फोडणी देऊन मस्त अशी आलू आणि मटरची तुम्ही भाजी बनवू शकता. बघा मस्त आता आलू आणि मटर छान परतून झालेला आहे. त्यानंतर बघा अद्रक आणि लसूणची पेस्ट घेतलेली आहे, ती सुद्धा घालून घेतलेली आहे. बघा लसूणची पेस्ट सुद्धा मस्त कच्चेपणा निघेपर्यंत आपल्याला परतून घ्यायची आहे. त्यानंतर पावडर मसाले घेतलेले आहेत, ते सुद्धा आपण घालून घेऊया. बघा छान मस्त व्यवस्थित पावडर मसाले सुद्धा आपल्याला परतून घ्यायचे आहे. त्यानंतर बघा जे आपण वाटाणे उकडून घेतलेले आहेत ते सुद्धा आपण घालून घेऊया. बघा वाटाणे छान मस्त मी गल शिजवून घेतलेले आहेत आणि दोन ते तीन आलू घेतलेले आहे, उकडून कट करून घेतलेले आहेत आलू, ते सुद्धा आपण घालून घेऊया. बघा मस्त अशी साधी आणि सोपी मस्त भाजी तयार होते. तुम्ही पुरी बरोबर किंवा पोळी बरोबर किंवा भाताबरोबर ही भाजी खाऊ शकता. बघा मस्त ही आपली भाजी बनवून तयार झालेली आहे. बघा आता हे मसाल्यामध्ये थोडंसं फ्राय करून घ्यायचं आहे. आता यानुसार आवश्यकतेनुसार यामध्ये आपण आता पाणी घालून घेणार आहोत. वरून थोडासा कोथिंबीर घातलेला आहे. बघा आता यामध्ये पाणी घालून घेऊया. तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटद्वारे नक्की कळवा की तुम्हाला रेसिपी कशी वाटलेली आहे. बघा यानुसार मी आता आणि जेवढा रस्सा करायचा त्यानुसार मी आता यामध्ये पाणी घालून घेत आहे. एक ते दीड ग्लास मी यामध्ये पाणी घातलेलं आहे आणि एक छान उकळी काढून घेत आहे आणि मंद आचेवर भाजी शिजायला ठेवणार आहे. बघा मस्त अशी आपली बटाटा आणि आलू, वाटाणा आणि आलूची भाजी बनवून तयार झालेली आहे. माझं मूड काही.